नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, स्पेशल टॉपिक घेऊन येतोय बटाटा पिकाची पहिली फवारणी. मित्रांनो, सातगाव पठारावरती सगळ्यांचे बटाटे साधारणतः मित्रांनो वीस ते तीस दिवसांच्या पिरियडमधले आहेत जवळपास, म्हणजे ज्यांची लावगड बऱ्यापैकी लावगड करून एक महिन्यापर्यंतचे बटाटे झालेले आहेत. तर सध्याची सिच्युएशन अशी की रिमझिम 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 पाऊस कंटिन्यू दोन ते तीन दिवस झालेला आहे आणि दोन एक दिवस असाच हा पाऊस राहणार आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये मित्रांनो बटाटा फवारणी कुठली योग्य राहील व तिची कारणे व तीच फवारणी का घ्यायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगतोय. व्हिडिओ थोडासा स्पेशल आहे, व्हिडिओ समजून घ्या, लक्षात ठेवा. हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवतोय. मित्रांनो, सर्वात अगोदर रिमझिम पावसामुळे कुठल्या किडी ॲक्टिव्ह होतात ते समजून घ्या. तुम्ही तुमच्या प्लॉटवरती जाताय तर प्लॉटमध्ये दोन प्रकारच्या किडी तुम्हाला आढळून येईल. एक हिरवी आळी जी वरची टॉपची म्हणजे शेंड्याची पानं कुरतडते, त्याच्यावरती विष्ठा करते आणि कुठंतरी लपून बसते, हे आळीचा पहिला प्रकार. दुसरा प्रकार मित्रांनो काळी आळी. काळी आळी जिला तुम्ही सुरळी म्हणता, स्टेम कटर म्हणता किंवा जे तुमच्या भाषेत जे तुम्हाला सुटेबल आहे तो शब्द तुम्ही वापरता. ही आळी काय करते मित्रांनो, सुरुवातीला म्हणजे दिवसा जमिनीमध्ये लपून बसते व रात्री ती खायला जमिनीच्या बाहेर येते व दांडा खाते, पानं खाते, जिला जे योग्य वाटेल ती खाते. या दोन प्रकारच्या आळींची उत्पादकता वाढलेली आहे, म्हणजे ह्या आळी तयार झालेल्या आहेत. तर त्याच्यानंतरनं पांढरी माशी, मावा तुडतुडा, रिमझिम पावसामुळं रस शोषक किडींचाही थोडाफार प्रॉब्लेम, थोडाफार तुम्हाला त्रास आपल्या बटाट्याला येणार आहे. तर हे दोन प्रॉब्लेम समजून घ्या. ना करप्याचं लक्षण आहे ना काजळीचं लक्षण आहे मित्रांनो, फक्त दोनच प्रॉब्लेम मेन आहे. काय? हिरवी आळी, काळी आळी. त्याच्यानंतर ना मित्रांनो लेट ब्लाईटचा काही लगेच हा प्रादुर्भाव होणार नाही आहे, होणार आहे तो फक्त लाल कोळी. तर ह्या वातावरणानुसार, ह्या परिस्थितीनुसार तुम्हाला कुठली फवारणी घ्यायची ते आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगतोय. सुरुवातीला मित्रांनो बुरशीनाशक बघूयात. यम पंचेचाळीस सल्फर. आपले बटाटे सुरुवातीला महिन्यापर्यंत झाले, एकोणीस एकोणीस वापरायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, मला सांगा एकोणीस टक्के नत्र, एकोणीस टक्के स्फुरद, एकोणीस टक्के पालाश. मला सांगा एकोणीस टक्के नत्र ठीक आहे, एकोणीस टक्के स्फुरद ठीक आहे, एकोणीस टक्के पालाशची गरज काय? तुम्हाला फुगवायचे काय? बटाटे तर लागलेले नाही आहेत, आऱ्या लागण्याचा पिरियड आहे, मग तुम्ही पालाश का वापरताय? ही स्टार्टर ग्रेडचा उपयोग काय? तर मित्रांनो वापरायचे तुम्हाला बारा एकसष्ट, बारा एकसष्ट झिरो, जेणेकरून आऱ्या लागण्याच्या पिरियडमध्ये त्याला आऱ्याही लागल्या जाईल. हा ठीक आहे, बारा एकसष्टनी फुटवाही होतो, जिथं तुमची भुगी आहे त्याला बारा एकसष्ट छान काम करेल. किंवा तुमचं असं मत आहे साहेब चिरीव आहे, त्याला जास्त राग आहे, जास्त जोमदार आहे, त्याचे अजून फांद्या वाढल्या, झाडं कोलमडतील, झाडं अजून हे होतील, ठीक आहे, आपल्याला आर्यांकडं पण लक्ष देणे, त्याच्यामुळं सुरुवातीला बारा एकसष्टनी सुरुवात करायची. हा तुम्ही जर म्हणाल तर दुसरी फवारणी आपण एकोणीस एकोणीसची घेऊ शकतो, पण सुरुवातीला पहिली फवारणी बारा एकसष्टची घ्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, ते झालं. त्याच्यानंतरनं एम पंचेचाळीस झालं. एम पंचेचाळीस म्हणजे मँकोझेब आहे, सल्फर झालं. सल्फर दोन प्रकारे काम करतं मित्रांनो. एक, तशी त्याची कामं भरपूर आहेत, पण आपल्याला बटाट्यासाठी त्याचा उपयोग घ्यायचा आहे. करपा, काजळी, कीटकनाशक, जमीन सुधारक, पी एच मेंटेनिंग करण्यासाठी. त्याच्यानंतर ना मित्रांनो ह्या सल्फरचे एवढे फायदे आहेत, तर तो कंटेंट आपल्याला घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे. ठीक आहे, हे झालं त्याच्याबद्दल. कीटकनाशक कीटकनाशक हा थोडासा पार्ट मी हा गुपित ठेवणार आहे. म्हणजे कसं आहे, मी औषधं सांगणार, तुम्ही दुसरीकडून औषधं घेणार. ठीक आहे, यासाठी मित्रांनो आपलं हक्काचं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र याला अवश्य भेट द्या, एकदा संधी द्या, तुम्हाला रिझल्ट हा योग्य भेटेल, फवारणीचे औषधही योग्य भेटेल. ठीक आहे, तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला घ्यायचे काय मित्रांनो, स्टिकर वापरायचं नाही आहे मित्रांनो. ज्या वेळेस तुम्ही एखादं आंतरप्रवाही बुरशीनाशक घेताय, आंतरप्रवाही कीटकनाशक घेताय, जर तुम्ही ह्या पानांवरती फवारताय, ठीक आहे, मला सांगा ही पानं श्वसनावाटे त्यांच्या आतमध्ये औषधं वाढणार आहे. जर तुम्ही त्याला स्टिकर वापरून चिटकून ठेवताय तर ती आतमध्ये काय वाढणार आहे? चिटकून राहिलेलं आतमध्ये ओढता येईल का मित्रांनो? नाही. तर स्टिकरच्या ऐवजी वापरायचे आपल्याला डेकोरस. डेकोरस चार प्रकारे काम करतं. पाण्याचं पी एच मेंटेन करतं, त्याच्यानंतरनं औषधं एकत्र ठेवण्याचं काम करतं, त्याच्यानंतरनं महत्त्वाचं औषधांची पॉवरही वाढवण्याचं काम करतं, आणि चौथं महत्त्वाचे घटक मित्रांनो हे बघा, प्रत्येक औषधाच्या बाटलीमध्ये स्टॅबिलायझर असतं, इमुल्सिफाईंग असतं, सब एजंट असतं, याचंही काम ते करतं, म्हणून वापरायचे फक्त डेकोरस. ठीक आहे मित्रांनो, आजचं शेड्यूल समजलं आहे. हां, याच्या व्यतिरिक्त जर तुमचं भुगी आहे, भुगीला वापरायचे जिब्रेलिक ॲसिड. जिब्रेलिक ॲसिड म्हणजे G A zero point zero one. खूप कंपन्यांचे प्रोडक्ट येतात ते, त्याच्यापैकी जे आपल्याला वापरायचे. जिब्रेलिक ॲसिडने काय होईल मित्रांनो, जिथं तुमची भुगी आहे त्याला राग कमी, थोडाफार खताचा डोस कमी झाला असेल, भुगी थोडी लेट उतरती, तेही आपल्याला खूप छान बनवायचे, त्यासाठी वापरायचे जी ए. तर एकरी फवारणीचा डोस हा व्यवस्थित कसा घ्यायचा, फवारणी कुठल्या पद्धतीने करायची, या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी हा आपला हक्काचा चॅनल आहे कडूसकर कृषी सल्लागार व हक्काचं दुकान आहे आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. एकदा अवश्य भेट द्या, एकदा अवश्य मला संधी द्या, रिझल्टची खात्री करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, बटाटा पीक पहिली फवारणीबद्दल काही अडचण असल्यास एकदा अवश्य आपल्या हक्काच्या दुकानाला भेट द्यायची, ते म्हणजे आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. काही अडचण आले तर संपर्क साधा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोचवा. आपलाच शेतकरी मित्र कडूसकर. धन्यवाद.
आता काय काम आहे का?